जाते बघा, काय पकडून बसलाय. चावला तर मित्रांनो काढून भरलेला आहे ढेंग्या. मित्रांनो ढेंग्या बघा काय साईज मिळाली, एक नंबर. मित्रांनो बघा कुर्ली काम पचास. जाऊ नको रे भावा. मित्रांनो कुर्ली बघा. मित्रांनो काम एकदम पचास, कडक साईजची मित्रांनो कुर्ली जोडप्याची. फायनल पकडून आलाय बघा ढेंग्या मित्रांनो. काम कसं आपला पचास. आवाज घेतलाय मुलाला, आवाज घेतलाय. कसला ढेंग्या मित्रांनो बघा. हाय ना काम पचास एकदम. बघा मित्रांनो काय चिमड्यांची कसला हाईट ढेंगी मित्रांनो. चावला तर काम काढील असले ढेंगे. अजून दोन हाईतच मित्रांनो. ही कुर्ली पूर्ण एक पूर्ण चिमणी नाही आली बघा. आणि काय ढेंगे अजून एक कुर्ली आहेत सुटली ती, नंतर दाखवतो तुम्हाला वरतून. हाय ना काम एकदम पचास.
कृपा ही कोकण.
कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज कोकण.
कोकण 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 हो.
नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर यूट्यूब चॅनल मित्रांनो आपला स्वागत आहे. मित्रांनो आज मी आलेलो आहे खाडीमध्ये, तो पण खातिवऱ्यामध्ये चिंबोडी खणायला आकड्याने. हे बघा आकडा घेतलाय काटेरीमधून मित्रांनो आज चिंबोडी खणायची आहेत आपल्याला. कशी खणते बघा. व्हिडिओ जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला जाऊया पुढं, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो बघा, मित्रांनो रस्ता बघा एकदम काटेरी, चारी साईडला मित्रांनो काटेरी आहे. त्याच्यातून आता आपल्याला चिंबोडी काढायची आहेत. किती जंगल आहे बघा भोवताली चारी साईडला मित्रांनो आहे बघा. चला जाऊया पुढं. आणि एकदम बेकार रस्ता आहे, इथून आपल्याला जायला लागणार आहे.
पण टाशीच्या याला पलीकडच्या साईडला जायचं आहे या टाशीतून त्या साईडला जायचं आहे मित्रांनो. भिजायला लागेल, त्याच्यामुळे आपण त्या वानल्याच्या झाडावरून चढून जाऊ. याच्यावर चढू वरती आणि वरून त्या साईडला जाऊ पलीकडं. चला मित्रांनो, बघा हा पाटच्या साईडला आपला वानला दिसते, त्याच्यावर चढून मी या साईडला आलो, पलीकडं पलीकडच्या साईडला आलो. आता आपण या साईडला आतमध्ये जाऊ, बघू किती चिंबोडी भेटतात, कशी किती बिला काटरीमध्ये ते तुम्हाला दाखवतो. चला, एक नंबर बिल मिळाला आपल्याला, भारी आहे. पाऊट पण काय एक नंबर आहे. आकडा टाकून बघतोय चिंबोडा लागते काय. चिंबोडा आहे एक नंबर, साईज पण कडक आहे, लागते पण बिल आहे मध्ये जाम. थोडा बिल आपण खणू, माती काढू त्याची. जाम कडक आहे, माती कडक भरपूर आहे मित्रांनो. बिल जाम आतमध्ये गेलाय, त्याच्यामुळे आपल्याला अलग लाकडा टाकून बघा आवाज पण कडक देते. पकडलाय त्यानं, पकडून आलेला गेला. थोडा बिल खणायला लागल, थोडा निघत नाही, जाम त्रास दिला. बघू थोडा आता बिल खणलाय, चिंबोडा पण आहे भारी, त्याच्यामुळे आता बिल खणला मी थोडा, बघूया टाकून परत. मित्रांनो आकडा फिट पकडलाय त्याने, सोडते. मित्रांनो बघा काय फिट पकडतंय, एकदम कडक. फायनल आलाय, चालला परत. एक नंबर. त्यानं कुर्ली डांगात नाही वाटते का, डांगा पडला समजत नाही. कुर्लीची साईज बघा मित्रांनो, डांगा असता तर साईज का असती, एक नंबर. आणि दुसरा बिल मिळालाय, पाऊठ आहे लागले बारीक, बघू आकडा टाकून कसं आहे. मित्रांनो लागते चिंबोडा, एक नंबर आहे.
निघाल्याशिवाय समजत नाही साईज काय आहे. चिंबोडा तर हाय कडक. बिल थोडा खणूया आपण. चिंबोडा आहे भारी बघा, आवाज देते बघा, एकदम कडक आहे मित्रांनो, भारी. फायनली मित्रांनो आपला चिंबोडा आलेला आहे बघा मित्रांनो. चिंबोडा साईज पण एकदम भारी आहे. तर काय बघूया मित्रांनो, चिंबोडा बघा, कुर्ली, दुसरी कुर्ली मित्रांनो, हाय ना कडक, एक नंबर मित्रांनो. बघा चारी साईडला कशी काटेरी दिसते बघा, त्याच्यामध्ये आपल्याला बिल मिळालं. आता बिल पण बघा कसला आहे भारी, काय पाऊट लागले बघा. बघू आकडा टाकून आता काय भेटते, कुर्ली का ढेंग्या. मला तर वाटते शंभर टक्का कुर्ली असेल, पण आकडा टाकून बघू चला. तर बिल मिळाले एकदम कडक, पाऊट पण आहे एकदम भारी. आकडा टाकून बघू आपण का आहे, कुर्ली आहे का ढेंग्या. आता मित्रांनो आवाज बघा, हा बघ ढेंग्याचा आवाज शंभर टक्का मित्रांनो, ढेंग्या मित्रांनो असणार. बिल ओपन करूया आपण. ढेंग्या असला मित्रांनो तर जोडप्याचा चिंबोडा शंभर टक्का असणार त्याच्यात, असं वाटते. बघू आता आपण, जोडप्याचा मिळाला तर आपला काम पचास. आणि बिल पण जाम आतमध्ये आहे, पूर्ण आकडा जाते. काय पकडते बघा मित्रांनो, आलेला वरती बघा ढेंग्या मित्रांनो जाते, कसला कडक आहे बघा मित्रांनो, जाते बघा. काय पकडून बसलाय, चावला तर मित्रांनो काम काढून भरलेला आहे ढेंग्या.
मित्रांनो ढेंग्या बघा काय साईज मिळालंय, एक नंबर कडक ढेंग्या मित्रांनो, भारी आहे. कसला आहे बघा, काम एकदम पचास कडक साईजचा मित्रांनो. ढेंग्या बघा साईज काय ढेंग्याची, एकदम कडक. पहिला ढेंग्या दोन कुर्ली मिळाल्या ना आपल्याला. आता ठेवूया उलटा, राहू दे बसलाय. कुर्ली आहे का बघू मित्रांनो. काम पचास जोडप्याची कुर्ली आहे बघा कशी बसली ती. त्यांना कुर्ली यायला आपला टाइम जाईल. जरा आकडा वाकवतो मी. तर बघा कुर्ली, काम पचास. जाऊ नको रे भावा. मग कुर्ली मित्रांनो, कुर्ली बघा मित्रांनो, काम एकदम पचास कडक साईजची मित्रांनो कुर्ली जोडप्याची, एकदम काम पचास मित्रांनो, कडक साईज काम एकदम आपला भारी झालाय बघा. का हाईत दोन्ही चिंबोडी आपली बघा असली कडक साईजची मिळाली मित्रांनो. एका बिलात दोन कुर्ली ढेंग्या, हायन कडक ढेंग्या बघा मित्रांनो. आपल्याला चार चिंबोडी मिळाली, तीन कुर्ल्या एक ढेंग्या, एकदम कडक साईज. चला आपल्या काढून झाली, आता पुढं बिल बघू आपण. काटेरी बघा किती आहे त्याच्यात, आता पूर्ण धावाला पाहिजे बिला शोधाला. बघू बिला किती भेटतात अजून. तर एक बिल मिळालंय, पण कुठं मिळालंय बघा, एकदम काटेरीच्या मधीत मित्रांनो. ते पण काय बिलाची साईज काय कडक एकदम बघा, पाऊट बघा एकदम भारी आहे मित्रांनो. आता आपण आकडा टाकून बघू काय त्यात ढेंगे आहे काय कुर्ली आहे, दाखवतो तुम्हाला. चला भारी बिल मिळाला आहे, पाऊट पण एकदम कडक आहे. आकडा टाकून बघू आपण काय लागते त्याला. बघा वरतीच होता मित्रांनो, काटेरी जाम आहे. काढाला फायनल पकडून आलाय. बघा ढेंग्या मित्रांनो, काम कसा आपला पचास चा आवाज घेतलाय, मुलाला चावा घेतलाय. कसला ढेंग्या मित्रांनो बघा. हायनं काम पचास, एकदम कडक साईज. मित्रांनो आपले आता बिला खणून झाली, पाच चिंबोडी मिळालीत, ते पण एकदम साईज कडक. चला दाखवतो तुम्हाला बाहेर गेल्यानंतर. मित्रांनो जाता जाता आपल्याला एक बिल मिळाला आहे, तो पण भारी मिळाला. आता खणलाय मी थोडा, फक्त आकडा टाकून बघा, हे बघा आला एकदम भारी आहे. एकच डांग आहे आता मित्रांनो, एकच डांग आहे त्याला. काम पचास साईज पण बघा मित्रांनो. ढेंग्या तिसरा मित्रांनो ढेंग्या मिळाला आपल्याला. साईज बघा काय, एक डांग्याचा, तीन कुर्ल्या तीन ढेंगे. बघू पुन्हा. टाशी लावलोय आपण. जाता आता अजून मी बिलाला बिल कुठं मिळाला खणू तर नाही मिळाला मग निघू आपण. मस्तपैकी चांगले जागावर जाऊ, चिंबोडी धुवू, साफ करू मस्तपैकी आणि घरी जाऊ. चला शोधते रस्ताच नाही, ताण्यात गुतून गुतून हैराण झालो. बघा रस्ता बघा कुठून खालून काढायला लागतो, कुठून घुसायला लागते मित्रांनो, पत्ता नाही, एकदम डेंजर रस्ता मित्रांनो. आणि आपण टाशीला लागलोय, तर टाशीत उतरूया. ऐक चला टाशीत उतरलो आता, डायामध्ये आले मित्रांनो. वर जाऊ आणि बघा किती खोल नाही.
आणि इकडे आपल्याला जायचं आहे हा मशानभूमीचा रस्ता मित्रांनो. चिंबोडी बघा आपली, काय साईज आहे, एकदम कडक साईजची मिळाली मित्रांनो आज. काम एकदम पचास. फायनली आपली चिंबोडी खणून झालेली आहेत. तर तुम्हाला दाखवतो किती चिंबोडी मिळाली. तीन ढेंगे, तीन कुर्ल्या, काम एकदम पचास. इकडं चिंबोडी बघा, असले साईज ढेंगे मित्रांनो, आहे ना कडक साईज. फवारा इथंच कुर्ली मित्रांनो, असले आहेत बघा, नुसतं झेंगाट मित्रांनो. गलगलीत एक सुटलंय काळं काम. बघ असला हाय मित्रांनो, एकदम काला ठिकूर ढेंग्या, काम कसा एकदम पचास. बघा साईज बघा मित्रांनो काय चिमड्यांची, कसला हाय ढेंगी मित्रांनो. चावला तर काम काढील असले ढेंगे. अजून दोन आहेतच मित्रांनो. ती कुर्ली पूर्ण ढेंग्यांची झाली पूर्ण बघा. आणि काय ढेंगे, अजून एक कुर्ली आहेच सुटलंय ती, नंतर दाखवतो तुम्हाला वतून. आहे ना काम एकदम पचास.
चा प्रवाह कोकण, निसर्गराजाच हे कोकण, परशुरामाची कृपा ही कोकण.
कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज कोकण, गाई बैल वासरांची पहाट कोकण.
कोकण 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 कोकण. कोकण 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 कोकण.